कचरा म्हणून फेकून देऊ नका या बिया, कारण या आहेत तुमच्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाच्या. याचा उपयोग खूप होतो. एका फळाची ही बी आहे आणि हे फळ खाल्ल्यानंतर आपण या बिया फेकून देतो, परंतु या बियांचं या फळापेक्षा खूप मोठं योगदान तुम्हाला मिळू शकतं. ह्या बिया कुठल्या आहेत, त्याचा उपयोग कसा करायचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, या बियांची पावडर मी या ठिकाणी केलेली आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत आहे की ते फळ आहे पपई आणि पपईच्या आहेत मंडळी या बिया. बघा, आपण बघितलं तर पपईचे आपल्या शरीरासाठी खूप चांगले फायदे होतात. जसं की वजन कमी करण्यासाठी पपई वापरली जाते, तुमचं पोट साफ करण्यासाठी पपई वापरली जाते. मधुमेही रोगींना पपई खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण एक वाटी पपईमध्ये फक्त आठ ते नऊ ग्रॅमच त्याच्यामध्ये साखर असते आणि म्हणून अत्यंत उपयोगी आहे. तुमचं कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल जे कमी करण्यासाठी पपईचा उपयोग तुम्ही जर सर्रास केला तर कोलेस्ट्रॉल देखील कमी होतं. परंतु आज मी तुम्हाला सांगणार आहे ते पपईच्या बियांविषयी. बघा, पपईच्या बिया तुम्ही कधीही जपून ठेवत नाही, आपण नेहमी पपई खातो आणि ह्या बिया तुम्ही फेकून देता. परंतु या बिया जर तुम्ही वाळवल्या आणि याचं मंडळी घरच्या घरी चूर्ण जर बनवलं तर ही पावडर जी आहे, हे चूर्ण जे आहे पपईच्या बियांचं अत्यंत परिणामकारक आहे. सगळ्यात मोठा याचा फायदा तुम्हाला त्वचारोगामध्ये होतो. तुमच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारे रक्तविशुद्धी झालेली असेल आणि त्यामुळे त्वचारोग झालेला असेल तर एक चमचा ही पावडर कोमट पाण्यात जर घेतली तर शंभर टक्के तुमच्या त्वचारोगामध्ये तुम्हाला फायदा आहे. ज्या लोकांचं कोलेस्ट्रॉलची पातळी जास्त आहे, अनेक वेळा तुम्ही जेव्हा ब्लड चेक करता, कोलेस्ट्रॉलची लेवल चेक करता आणि बॅड कोलेस्ट्रॉल जास्त झालेलं असेल, ते कमी करायचं असेल तर ही पावडर अत्यंत सर्वोत्तम उपाय आहे. दुधासोबत तुम्ही घेऊ शकता, कोमट पाण्यात देखील तुम्ही घेऊ शकता, किंवा हे जे कच्चे आहेत हे असेही चावून चावून खाल्ले तरी तुम्ही हे करू शकता, परंतु थोडेसे तुरट आणि कडवट लागतात, त्यामुळे असे खाऊ शकत नाही. गुळासोबत जर खाल्लं तरी अत्यंत चांगलं आहे. अजून याचा फायदा तुमची प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी होतो. सगळ्यात मोठा याचा फायदा जर बघितला तर कर्करोगांच्या पेशींशी लढण्यासाठी सर्वोत्तम असा उपाय म्हणजेच आपल्याला पपईच्या बिया. बघा, अँटीऑक्सिडंट्स किंवा फ्री रॅडिकल्स तुमच्या शरीरामध्ये जे तयार व्हायला पाहिजेत ते तयार होण्याचं काम ह्या बिया करतात आणि म्हणून ह्या बियांचं सेवन आपण केलं पाहिजे. मंडळी, आपण बघतो की हल्ली फास्ट फूड, बाहेरच्या खाण्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि हे बॅड कोलेस्ट्रॉल आपल्याला बाहेर घालवायचं असेल तर आपण चांगल्या प्रकारची फळं खाल्ली पाहिजेत. चहा कॉफीऐवजी तुम्ही पाणी पिलं पाहिजे. या गोष्टी आपण करत असतानाच या बियांचं जरी सेवन केलं तरी कोलेस्ट्रॉल तुमचं कमी होईल. वजन कमी करण्यासाठी याच्यामध्ये फायबर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुमची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी याच्यामध्ये विटॅमिन सी आहे. तुमचं डोळ्यांचं आरोग्य वाढवण्यासाठी याच्यामध्ये विटॅमिन ए आहे. इतकं भरपूर याच्यामध्ये खनिजं उपलब्ध आहेत आणि म्हणून आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीनं मी चूर्ण केल्यानंतर कोमट पाण्यामध्ये एक चमचा हा टाकायचा आहे सकाळी, दुपारी, रात्री कधीही तुम्ही एक वेळेस हे घेऊ शकता. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. सलग एक महिनाभर तुम्ही जर घेतलं तर तुमच्या शरीराला याचे चांगले फायदे दिसून येणार आहेत. पपई तुम्ही खाताच, परंतु या बियांचा देखील सेवन करायला सुरू करा आणि आरोग्यदायी राहा. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.